लातूरमध्ये पुन्हा सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, चार क्रिकेटपटूंसह दहा जणांवर गुन्हा दाखल. latur जिल्ह्यात पुन्हा एकदा सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. शहरातील आनंद लॉजवर अश्लील प्रकार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत देहविक्रीचा प्रकार उघडकीस आणणाऱ्या उघड आणला. या कारवाईत पोलिसांनी पश्चिम बंगालच्या दोन तरुणींना ताब्यात घेतलं, त्यांची सुटका केली आहे. तसेच चार क्रिकेटपटूंसह एक एकूण दहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आनंद लॉजवर सुरू असलेल्या बेकायदेशीर व्यवहाराची माहिती मिळताच पथकाने त्वरित छापा टाकला. छाप्यादरम्यान तुळजापूर व latur येथील काही तरुणांना नको त्या अवस्थेत पकडण्यात आलं. या आरोपींपैकी काही जण क्रिकेटपटू असून काही पुजारी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपांमध्ये आरोपींमध्ये सौरभ बिराजदार वय पंचवीस, जिजामाता नगर, तुळजापूर, समर्थ भोसले वय एकवीस, पुजारी, शुक्रवार पेठ, समर्थ कवडे वय बावीस, तुळजापूर, विश्वजित शिंदे वय एकोणावीस, शुक्रवार पेठ, अमोल काळुंके वय वीस, संतोष तळेकर वय तीस, अजय कांबळे वय चाळीस यांचा समावेश आहे. अजून तीन संशयित किशोर तळेकर, श्याम तळेकर आणि शाहू तळेकर, सर्व राहता म्हाडा कॉलनी, latur, फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी संबंधित आरोपीवर विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. हा प्रकार इस्पा सेंटरच्या आडून देहविक्रीचा धंदा सुरू होता. यापूर्वी चौदा एप्रिल रोजी लातूरमधील रिंग रोड परिसरातील एका इस्पा सेंटरवर धाड टाकून पोलिसांनी अशाच प्रकारच्या सेक्स रॅकेटचा भंडाफोड केला होता. पोलिसांनी या कारवाईत बनावट ग्राहकांच्या सहाय्याने माहितीची खात्री करून कारवाई केली होती. त्यावेळी तीन जणांना अटक करण्यात आली होती, तर चार महिलांना अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग पथकाने मुक्त केले होते. latur शहरात सुरू असलेल्या अशा बेकायदेशीर धंद्यांविरोधात पोलिसांनी सलग दुसऱ्यांदा मोठी कारवाई करत गंभीर प्रकार उघडकीस आणला आहे. पोलिसांकडून अशा रॅकेटवर लक्ष ठेवून कारवाई सुरू ठेवण्याची माहिती देण्यात आली आहे.